श्रद्धा पदयात्रिक मित्रमंडळ कणकवली आयोजित कणकवली ते शिर्डी पदयात्रा शिर्डी येथील साई मंदिरात मंगळवारी दाखल झाली. सलग आठ वर्ष श्रद्धा पदयात्रीमधील बाबांचे भक्त कणकवली ते शिर्डी असा पाचशे तीस किलोमीटरचा प्रवास पायी करत असतात. शिर्डी येथील श्री खंडोबाच्या मंदिरात पालखीचं आगमन झालं. त्यानंतर शिर्डी परिसरातील साई मंदिरात पालखीची मिरवणूक देखील काढण्यात आली. बाबांच्या प्रती असणारी श्रद्धा आणि पालखीमध्ये सहभाग घेणाऱ्या बाबांच्या भक्तांचे तेथील उपस्थित असणाऱ्या साई भक्तांनी तोंड भरून कौतुक केलं. तसंच श्रद्धा पदयात्रिक मित्रमंडळ कणकवली आयोजित पदयात्रेतील सर्व साई भक्तांना पुढील वर्षीच्या पदयात्रेसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. यावेळी श्रद्धा पदयात्रिक मंडळाचे आधारस्तंभ विशाल कामत, राजन परब, किशोर परब, वैभव मालणकर, मयूर चव्हाण, अक्षय भोगटे, राजन हडकर, प्रदीप साटम, प्रकाश शिंदे, संजय सावंत, संतोष सावंत, रोहित साळुंखे, उमेश बोभाटे, अनंत मेस्त्री, बाळा लोके, तुषार गोळवणकर, राजेश पाडावे, गौरेश लोकरे, प्रणव कुंभार, महेश सारंग, प्रसाद तळेकर, रवी तेली, प्रार्थनेश रेवडेकर, रमेश भोगटे, महेश रेवडेकर, विनोद मर्ये, निखिल रेवडेकर, राजा साटम, तेजस गवळी, दशरथ बिडिये, आर्यन पेडणेकर, सुरेश सुतार, राजा साटम आदी उपस्थित होते. यावेळी श्रद्धा पदयात्री कणकवली मंडळाच्या वतीनं विशाल कामत यांचा सन्मान करण्यात आला.
ॐ श्री साईनाथाय नमः.
ॐ श्री साईनाथाय नमः.
ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथाय नमः.
ॐ श्री साईनाथाय नमः.
ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथाय नमः.
ॐ श्री साईनाथाय नमः.
ॐ साईनाथाय नमः.
सालाबादप्रमाणे याही वर्षी याही सालामध्ये दोन हजार पंचवीस सालामध्ये विशालजी कामत साहेबांनी आम्हाला दरवर्षीप्रमाणे आम्हाला कवटाळून जो दरवर्षी ते घेऊन येत असतात, तसे यावर्षी आम्हाला अगदी नीटनेटकं सांभाळून समजून घेऊन त्यांच्या सोबतीला राजनजी परब साहेबांनी आम्हाला इथे घेऊन आले. आणि याही नंतर ज्या ज्यावेळी विशालजी कामत साहेब असतील, राजनजी परब साहेब असतील, हे जिथे कुठे सांगत असतील त्या त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे सर्व एक साई भक्त म्हणून आणि त्यांचे विश्वस्त म्हणून कायमस्वरूपी स्वरूपी उभे राहू. आणि याच्याही पुढे पालखीसाठी म्हणा किंवा आता स्वतःच्या आयुष्यामध्ये या पालखीच्या पालखीमध्ये येऊन काहीतरी चांगलं शिकून आयुष्यात चांगलं काहीतरी मिळवण्याची संधी आम्हाला नेहमी मिळवून देत असतात. तीच संधीची सोनं करून आम्ही त्यांना चांगलं म्हणून दाखवू.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बालचंद्र
महाराज की जय.
हरी गुरुदेव.
दत्त दत्त दत्त.
ॐ श्री साईनाथाय नमः.